स्वच्छ भारत मिशन ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत शाश्वत स्वच्छतेसाठी गावे हागणदारी मुक्त अधिक केली जात आहेत. जी गावे मॉडेल झाली आहेत अशा गावातील स्वच्छतेची शाश्वतता राहावी यासाठी जिल्ह्यात एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान दृश्यमान स्वच्छतेसाठी कुटुंब भेटी अभियान राबविण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांनी दिली आहे. त्याच अनुषंगाने जिल्ह्यात स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत शाश्वत स्वच्छतेसाठी उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात विविध उपक्रम सुरू आहेत. त्यानुसार जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायती अंतर्गत सांडपाणी आणि घनकचरा व्यवस्थापनाची कामे करण्यात आली असून काही गावांमध्ये ही कामे पूर्ण झाल्याने गावे मॉडेल घोषित करण्यात आली आहेत. एकतीस ऑगस्ट पर्यंत जिल्ह्यातील हागणदारी मुक्त अधिक मॉडेल झालेल्या गावांमध्ये सदर अभियान राबविण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत कुटुंब भेटी अभियान हे ग्रामपंचायत स्तरावरील सर्व शासकीय कर्मचारी, ग्रामसेवक, अंगणवाडी, आशा वर्कर, ग्राम रोजगार सेवक, B R C, C R C यांच्यामार्फत राबविले जाणार असून गृहभेटी दरम्यान कुटुंबातील सदस्यांना काही प्रश्न विचारून माहिती घेण्यात येणार आहे. तसेच त्याकरिता प्रश्नावली तयार करण्यात आली आहे. यामध्ये वैयक्तिक व सार्वजनिक शौचालय, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिक व्यवस्थापन, मैला गाळ व्यवस्थापन याविषयी प्रश्न विचारले जाणार आहेत. कुटुंब भेटी अभियानात सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच ग्रामस्थांनी सहभागी होऊन अभियान यशस्वी करावे असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्रीराम कुलकर्णी यांनी केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.